मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवराच्या प्रसादनगर भागामध्ये असलेल्या या सार्वजनिक शौचालयामध्ये आत्ता आपण आलेलो आहोत आणि या सार्वजनिक शौचालयाची दुरवस्था आत्ता आपण पाहत आहात. देवळाली प्रवरा नगरपरिषदेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना असेल, मुख्याधिकाऱ्यांना असेल, आम्ही वारंवार या ठिकाणी विनंती केलेली आहे, ते नागरिकांनी पण विनंती केलेली आहे की या शौचालयाचा आपण दुरुस्ती केली पाहिजे, याला दरवाजे टाकले पाहिजे, याचे जे भरलेले भांडे आहेत ते रिकामे करण्यासाठी शौ सेप्टिक टँकची व्यवस्था केली पाहिजे, लाईटची व्यवस्था केली पाहिजे, इथं असलेल्या घाण पाण्याची व्यवस्थाही या ठिकाणी केली पाहिजे. परंतु कोणत्याही प्रकारचा बदल या ठिकाणी झालेला नाही. आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज स्वर्गीय बाळासाहेब चव्हाण यांचा जन्मदिवस. बाळासाहेब चव्हाण ज्यावेळेस प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले त्यावेळेस राज्यामध्ये स्वच्छतेचं पारितोषिक या नगरपालिकेला देवळालीच्या मिळालेलं आहे आणि ती परंपरा सुरू ठेवण्याचं काम या ठिकाणी होणं गरजेचं होतं, पण तसं काही झालेलं नाही आहे. आज आम्ही स्वप्न पाहत आहोत की बाळासाहेब चव्हाणांनी देवळाली नगरपालिकेचं नाव स्वच्छतेच्या बाबतीत राज्यामध्ये अव्वल ठरवलेलं असताना आम्हाला देशामध्ये आणि विदेशात आपल्या देवळाली नगरपालिकेचं नाव गाजविण्याचं स्वप्न आता या ठिकाणी आम्ही पाहत आहोत. आणि असं असताना ज्यांना आम्ही आमच्या वाघिणी म्हणतो अशा आमच्या माता माऊली भगिनी या ठिकाणी दरवाजा नसलेल्या शौचालयामध्ये अत्यंत घाणीमध्ये या ठिकाणी नाविलाजास्तव या ठिकाणी शौचालयाचा वापर करत आहेत. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट देवळाली प्रवरा नगर परिषदेसाठी आहे. त्यामुळं ज्यांना कोणाला वाटत असेल की हा व्हिडिओ करून आम्ही काही स्टंटबाजी करीत आहोत तर त्यांनी स्टंटबाजी समजावी, पण जर या शौचालयाचं काम झालं नाही तर प्रहारच्या वतीनं या ठिकाणी या शौचालयामध्ये असलेली घाण आम्ही सव्वीस जानेवारीला सकाळी दहा वाजता नगरपालिका कार्यालयामध्ये आणून टाकणार आहोत वाजत गाजत. याची या ठिकाणी नोंद घ्यायची आहे आणि त्यामुळं जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे त्याला सर्वस्वी नगरपालिका जबाबदार राहिली याची नोंद या ठिकाणी सर्वांनी घ्यायची आहे. धन्यवाद.